कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK NEWS KOKAN.
म्हसळा तालुक्यातील महिलांसाठी खुशखबर. स्वावलंबी बनण्यासाठी टेलरिंग प्रशिक्षण व गारमेंट युनिट सुरू. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधना केंद्र महाड यांच्यामार्फत म्हसळा येथे बेसिक टेलरिंग क्लास सुरू करण्यात आली आहे. महिला व बालकल्याण मंत्री कुमारी अदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून म्हसळा येथे गारमेंट युनिटसाठी टेलरिंगच्या ॲडव्हान्स मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यामुळे महिलांना रोजगार निर्मिती होऊन ते आर्थिक सक्षम होतील, असे नगरसेविका जयश्री कापरे व राष्ट्रवादी शहर अध्यक्षा शगुफ्ता जहांगीर यांनी सांगितले. म्हसळा येथील टेलरिंग क्लासमध्ये महिलांना basic tailoring, fashion designing, neat bag, gown making, nauvari making, blouse, aari work व इतर कामं शिकवली जातात. प्रशिक्षण झाल्यानंतर ज्या महिलांना टेलरिंग प्रशिक्षण केंद्रात प्रवेश घ्यायचा असेल, त्यांनी घनसार कॉम्प्लेक्स, पहिला माळा येथे क्लासमध्ये येऊन प्रवेश घेऊ शकता किंवा शगुफ्ता जहांगीर व नगरसेविका जयश्री कापरे यांच्याशी संपर्क साधू शकता.